नमस्कार, E city न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. 2 दिवसांनी शिक्षक दिन आहे. आत्तापर्यंत शिक्षक, आईवडील हेच आपले गुरु. आपण प्रबुद्ध भारत या शाळेमध्ये आलेलो आहे. सावित्रीच्या लेकी सावित्रीबाईंचे शिक्षण दिलं, शिक्षणातून महिला पुढे गेल्या, आज वैमानिक झाल्या, आज सर्व क्षेत्रामध्ये महिला अग्रेसर आहेत. त्या संदर्भात आपण प्रबुद्ध भारतच्या शिक्षिका पाटील मॅडम यांना शिक्षक दिनासंदर्भात आपण भेटायला आलेलो आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
शिक्षक दिनाच्या आपणाला शुभेच्छा.
हो.
आणि शिक्षणाबाबत आजचं शिक्षण काय आहे त्या संदर्भात थोडंसं आमच्याशी बोला.
Thank you.
आजच्या शिक्षणासंदर्भात थोडीशी माहिती द्या.
मी सौ पाटील SC, प्रबुद्ध भारत हायस्कूलमध्ये मी विज्ञान विषय शिकवते. माझी जवळजवळ 26 वर्षे सेवा झालेली आहे. आजचा शिक्षणाबद्दल जर तुम्ही असा प्रश्न केला त्याबद्दल असं बोलायचं मला की शिक्षणाचा पसारा वाढलेला आहे. पूर्वीच्या काळी आपण विषयांचे शिक्षण घेत होतोच, आताही ते आहेच, पण त्याच्याबरोबर इतरही विषय इतके वाढलेले आहेत आणि त्याची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की मुलं आज ते शिक्षण घेण्यासाठी सज्ज राहायलाच पाहिजेत अशी परिस्थिती झालेली आहे.
या शाळेत आपण किती साली नोकरीस आला?
शाळेची स्थापना 1991ची आहे आणि मी 98 साली इथं मी रुजू झाले. तेव्हापासून आजपर्यंत मी 8वी, 9वी, 10वी या 3 वर्गासाठी मी विज्ञान विषय शिकवते.
शाळेच्या संस्थापकांचं नाव काय?
आमची संस्था आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी. या संस्थेची उभारणी म्हणजे स्थापना माननीय बबन आदाळकर साहेब, आज ते स्वर्गवासी आहेत, इथं ना आपल्या इथे नाही आहेत ते. त्यांचं थोड्या 2च वर्षापूर्वी त्यांचं देहांत झालेलं आहे. त्यांनीही शाळा स्थापन केली आणि सध्या या संस्थेचे सचिव म्हणजे आमच्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका शण्मुखा आदाळकर मॅडम, त्याही ही संस्था पाहतात आणि संस्थेचे चेअरमन म्हणून माननीय ॲडव्होकेट अनिरुद्ध आदाळकर साहेब हे आता ह्या आमच्या हायस्कूलचे चेअरमन म्हणून काम पाहतात.
आता शिक्षण आता काय झालेलं आहे की सर्व क्षेत्रामध्ये मोबाईल आलेला आहे. मोबाईलवरचं शिक्षण आणि शाळेचे शिक्षण आणि पुस्तक याबाबत तुम्ही मुलांना आणि पालकांना काय संदेश द्याल?
पुस्तक हे तर पहिल्यापासूनच शिक्षणाचं एक महत्त्वाचं साधन ठरलेलं आहे. शाळेमध्ये अध्यापन आणि अध्ययन या क्रियेत पुस्तकाला खूप महत्त्व आहे. पण काळाच्या ओघामध्ये किंवा मध्ये एक कोरोनासारखे जे संकट आलं, त्या काळामध्ये मोबाईलला खूप महत्त्व आलं गेलं. पण आता ते संकट तर नाहीच आहे. पण आजही मोबाईलवर काही अंशी अभ्यास करता येतो, काही ज्ञान मिळवता येतं. मोबाईलचे काही व्हॉट्सॲप म्हणा किंवा इंटरनेट म्हणा, या सगळ्या गोष्टीतून ज्ञान मिळवता येतं, नाही असं नाही, त्याचा आज उपयोग होतो. परंतु आजकाल विद्यार्थी शाळेत जर अभ्यास मोबाईलवर दिला किंवा बघा असं जर आम्ही बोललो विद्यार्थ्यांना, तर घरी पालकांच्याकडून मोबाईल घेतात आणि अभ्यास थोडा वेळ बघतात आणि बाकीच्या गोष्टी मोबाईलवर खूप वापरतात किंवा पाहतात. त्यामुळे पालकांचं लक्ष पाहिजे मुलांकडे, की तो आपला मुलगा किंवा मुलगी मोबाईलवर काय पाहते, फक्त अभ्यासच करते की इतर गोष्टी मोबाईलवर हाताळते.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
कारण का आज इतर गोष्टींचा मुलांवर, मुलींवर खूप वाईट परिणाम होत आहे, हे आपल्याला आजकाल पेपरमध्ये बातम्या किंवा घटणाऱ्या घटनांवरून आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं एखादी नवीन गोष्ट ही चांगली असते, पण आपण त्याचा वापर किती आणि कसा करतो याच्यावर त्याचा फायदा किंवा तोटा अवलंबून असतो.
अगदी बरोबर. कशा पद्धतीने करा. आपल्या शाळेमध्ये खेळाला कितपत महत्त्व दिलं जातं?
खेळ विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्व आहे खेळाला. त्यामुळं प्रत्येक नियमानुसार आपल्या तासिका ज्या खेळाच्या ठरलेल्या असतात त्या तर होताच. शिवाय शाळा सुटल्यानंतर सुद्धा आमच्या शाळेमध्ये कराटेचे क्लास सुरू असतात, व्हॉलीबॉलचे खेळ सुरू असतं, खो खो खेळत असतात. कारण का शाळाबाह्य जे काही सामने असतात खेळांचे, या सामन्यांमध्ये आमची शाळा प्रत्येक स्पर्धेत सहभाग घेत असते आणि त्याचा सराव फक्त शालेय वेळेत करता येत नाही. त्यामुळं शाळा सुटल्यानंतर आमचे जे क्रीडा शिक्षक असतात हे शाळेमध्ये थांबून मुलांचा सराव घेत असतात. मग त्यामध्ये सांघिक खेळ आहेत, वैयक्तिक खेळ असतात. आता कराटे मी सांगितलं. आणि आमच्या शाळेतल्या मुली परवाच राज्यस्तरीय स्पर्धा झाली लातूरला, आमच्या ह्या शाळेतील 2 मुलींनी त्यामध्ये नंबरसुद्धा पटकावून आलेल्या आहेत, त्या यशस्वी झालेल्या आहेत. त्यामुळं क्रीडा क्षेत्रातसुद्धा आमची शाळा खूप मजल मारते आहे.
मॅडम, आजचा शिक्षक आणि मुलं, पालकांना आपण शिक्षक दिनाच्या निमित्तानं काय संदेश द्याल?
शिक्षक शाळेमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतच असतात, मनापासून अध्यापन करत असतात आणि मुलं अध्ययन करत असतात. पण या दोघांपेक्षा पालकांचीही भूमिका शिक्षणामध्ये खूप महत्त्वाची आहे. कारण का शाळेच्या वेळेच्या बाहेर मुलं ही पालकांसोबत असतात किंवा घरचा अभ्यास करणं, करवून घेणं, मुलं करतात की नाही याच्याकडे लक्ष देणं हे पालकांचं कर्तव्य आहे.
अगदी बरोबर.
कारण का आजकाल असं चित्र पाहायला मिळतं की मुलं स्वतःहून अभ्यासच करत नाहीत किंवा घरामध्ये सुद्धा अभ्यासाला बसण्याचं प्रमाण कमी, कारण का रेडिओ, TV, mobile यासारख्या माध्यमांमुळं मुलांचा अभ्यासाकडे ओढा कमी होत चाललेला आहे. मग आजच्या या शिक्षक दिनानिमित्त मला पालकांना असं सांगायचं आहे की मुलांना सगळ्या गोष्टीचं ज्ञान पाहिजेच, पण जरा पालकांनी आपल्या पाल्यासाठी थोडा वेळ काढा तुमच्या व्यापातून आणि आपला मुलगा किंवा मुलगी घरी काय अभ्यास कोणत्या विषयाचा किती करतो, कसा करतो किंवा शाळेत शिक्षकांना जाऊन भेटणं हे जरा पालकांनी केलं पाहिजे. थोडासा आपण मुलांसाठी जर हे केलं तर नक्कीच मुलांची प्रगती चांगली होईल आणि आपला उद्याचा भारत हा नक्कीच सक्षम भारत आणि कलामांच्या स्वप्नातला भारत व्हायला का वेळ लागणार नाही.
धन्यवाद मॅडम. शिक्षक दिनानिमित्तानं पाटील मॅडमनी आपणाला, पालकांना, शिक्षकांना ना विद्यार्थ्यांना कमी शब्दात अतिशय सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल e city न्यूजच्या वतीनं मी त्यांचं धन्यवाद मानतो.